आपण छोटे मासे टार्गेट करणार आहोत छोट्या गरीने गांडूळ लावून. छोटा शिसा लावलाय बुडायला आणि छोटा हुक आहे बघा, किती नंबर माहित नाही पण छोटा आहे. अजून एक लागला शवन का बघा. दांडकी अशा पाण्याला दांडकी लगेच लागणार. तीन पक भावेश म्हणता कुर्ली आधी काढतोय, नंतर शेंगटे पकडूया तिथले. खया कुर्ली हलवला नव्हता भावेशात मागाशी, पकडला फायनली. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो साधारण अडीच वाजलेत दुपारचे आणि आपण चाललोय व्हाळामध्ये गरवायला. तर आज ना भन्नाट प्लॅन असणार आहे, आपण छोटे मासे टार्गेट करणार आहोत छोट्या गरीने गांडूळ लावून. तर आपली मंडळी पण घेऊन आलो, याच्यात गांडूळ आहेत दोन, दोन तर सापडले सध्या, अजून काम चालू आहे गांडूळ शोधूचा, काडू शोधूचा. एकदम छोटी गरी लावूया आणि बघूया शेंगटी बिंगटी लागता मधी मधी. शेंगटी डोकळो डोकळो मी स्नेकेड येतो, छोटी मरळ येते आपल्याकडे <laughs> आणि दांडकी वगैरे लागली तर बघूया. व्हाळाला पाणी जरा जास्तच असेल, साधारण पाऊस चालू आहे बराच सध्या सध्या. बघूया काढू शोधूया आणि खाली होऊया. टोपी खाली हमखास काढू असणार बघ आता. हो बा बघितलंस, ह्या काय तर वेगळाच निघाला रे. ही मुंडली आहे, मुंडली मुंडली.
दगडाखाली पण असते त्या.
हम्म मित्रांनो इकडे निघालेलोच आणि तेवढ्यातच पाऊस आला बघा. साधारण जायत आलाय, बघूया आता जातो केव्हा तो. हे बघा काढू जमा केले तेवढे बाटलीमध्ये, बघूया आता. आधी पाऊस जाऊ देत मग खाली होऊया व्हाळात लगेचच. तर चला आज व्हाळातलो अँगलर आणलो भावेश मी. श्रवण आहे, वेद्या आहे, आज संडे आहे, सुट्टी आहे ना, मया आहे पुढे. धरणावर जाऊया ना भावेश, तर भोका बघत ना शेंगटे भेटती ना. चला धरणावरती चला, म्हणजे बंधाऱ्यावर चला.
माझ्या खाली
खाली चल, नंतर वर जाऊया.
वर नाल.
पाणी जरा जास्तच आहे मित्रांनो,
काय का?
म्हणून तसं उतरलंय. हो एक आलो आहे अँगलर. या बघूया काय काय लागतं आपल्या घरी. एक काल श्रवण किती पकडलात? पंधरा मासे पकडले काल श्रवणने आणि मयाने. आज बघूया किती लागतात. तर व्हाळात गरी छोटी लागते भाई, गरी दाखव भाई, गरी दाखव जरा. छोटा शिसा लावलाय बुडायला आणि छोटा हुक आहे बघा, किती नंबर माहित नाही पण छोटा आहे. हा बघा ह्याच्याकडे खूपच छोटा हुक आहे, जवळजवळ सतरा अठरा नंबर असेल मला वाटतं. हा आपण खवळ्याला वापरतो ना बारीक, तो हुक आहे. ह्याला बारीक मासे झापकन हुक होणार मित्रांनो लगेच, शेंगटी मिंगटी लगेचच लागत. दांडकी वगैरे पकडायची असेल तर अशा जागेला लागेल, पण शेंगटी वगैरे दगडाच्या कडेला लागणार तुम्हाला. शेंगटी ढोकळा दगडाच्या कडेला.
हा बा लागली, आजकू लागली.
लागली लागली होय ना? नाही लागली, माका विचार.
ठीक आहे मेला नाही काय म्हणतो. अरे लागली. आम्ही मेले असं काय करवी तर
हो <laughs> लागली, दाखव.
पहिली लागली नव्हती.
पहिलाच मासा काढलाय शवण. या बघा दांडकी काढली मस्तपैकी गांडूळला. पिशवी काय आपल्याकडे माशाक ठेवून देतात दगडावर, त्याकडे दांडकी उचलणार. जोतात नको टाकू, मध्ये टाक.
आपणच आणि लागणार दांडकू येऊन.
होय
स्वतःच पण नाही.
खाली लाव, तिकडे टाक, खाली लाव.
काढ, काढून ठेव लगेच. पहिलोच मासो पकडलंस.
आला बघ, आला बघ, आला बघ, आला बघ.
हा बघ या काढला रे ना मायान, मग लगेचच लागणार इथे दांडकी पकडायची, लगेच लागणार. अजून एक लागला शवन का बघा दांडकी. अशा पाण्याला दांडकी लगेच लागणार. तीन पकडले मासे लगेचच. भावेश तू बघ काय जमता काय आपल्या.
अरे आपला तिथं कुठचा
आपला शिसा बुडता काय? हा आपला शिसा बुडणार, आपण मोठा शिसा लावलाय त्याका वडीत आण हळूहळू. वाहता पाहिजे त्याला, वाहती करी पाहिजे, मग दांडकी लगेच उचलणार. इकडे झोतातच मासेमारी चालू आहे आणि केला नाही, बघूया आता.
आता म्हणजे ह्या कोणाचा खाव
काढला ना मित्रांनो मयान अजून एक दांडकी काढला. दांडकेच लागतं तिकडे सगळे. शाबास.
तर काढू नाही काय
नाही वलपडवून टाकते कारण ठेवून दे मारून. चार मासा पकडलेलो ना, चार दांडके लागले लगेचच मित्रांनो.
टाकले
भावेशाच्या आणि माझ्या घरी एक शिसा जरा मोठा आहे, व्हावत नाही, त्याच्यामुळे दांडकी का लवकर लागणार नाही. हो बाई दगडावर ठेवला ना सोपा आहे तर. सगळी मंडळी गरवता इकडं. माझं सेटअप वेद्या घेऊन गरवता कसो बघा आधी. शाबास. हा भावेशाच्या पायावर घरी टाक वेद्या, भावेशाक काढ घरी एक लावून. वेद्या काय येता की नाही मासो? घरीच टाकूक जमत नाही या वेद्याक. भावेश लागता की नाही तुका दांडकी? दोन दोन काढला नी. मग डोकळो का डोकळो मोठो. हे बघा तीन मासे सापडले. एक कुठे आहे? चार मासे होते. तर इकडे बघताय पहिलाच मासा काढलाय मी. हा बघा पहिलीच दांडकी काढली आहे. घरी गुंडाळतानाच लागला मित्रांनो. वडीत आणलंच ना की लागता मासो.
पाटणा लावायचो काढून.
माया बघा खै खै गरवता, माया खै पण मासो काढता गरवूना. पातकी काढला ना त्यानं मगाशी एक. ह्यो बघ खै पण गरवता झोतात बितात आहे. तू कुठे चालला? इकडे चाललो हा, तिकडे तिकडेच जाऊया चला. शेंगटी भेटत तिथे काढू लावूया. आणि माया तू काढा इथं संपव इथलं झोतातलं मासं सगळं. पाच मासे सापडले बघा. हो गेलो तिकडं फक्त एक मासो आणला आणि ना दांडकी आणला आणि त्याच्याकडेच चाललो. भावेश म्हणतात शेंगटेतच शेंगटे बघूया दगडाच्या इकडं. ही बघा. हा शाबास, काढून ठेव जा.
काढला ना मयान, काढला ना एक दांडकी. कोंडीतच गरवतो इकडे, दगडाकडे जायचंच नाही शेंगटी पकडू भाऊ. मयान एक काढला ना दांडकी मस्त की परत. दांडका कशा अशा कोंडीतच असतात आणि ओढलात ना की लगेच पकडतात येऊन. तर भावेश गेलो इकडे, इकडे शेंगटी बिंगटी भेटणार, शेंगटी डोकळं भेटणार दगडाच्या कडेला. माकावून तिथंच जावं लागत, पण जरा पाण्यात ना जावं लागत ना, तिथं टेन्शन हा. माया खैपण जाऊन गरवता आणि दांडका बिंडका काढताय.
या काढले आता.
पातकी काढला ना पातकी,
या दे काढून.
हा म्हणजे दोन पातकी भेटले बघा. ही एक पातकी आहे, मानगुड जुडवला ना, ही एक पातकी आहे. पातकीने दांडकामध्ये थोडासा फरक असतो. पातकी थोडीशी चपटी असते आणि दांडकी थोडीशी जाड असते. कलरमध्ये पण डिफरन्स असतो. हो माणूस आमचा दगडावर जो बसलो आहे तो काय काढत नाही अजून पण आहे. हे काय काढता की नाही? भावेश म्हणता कुर्ली आधी काढतोय, नंतर शेंगटे बघूया तिथले. खया कुर्ली
दोन दोन मध्ये
माका इकडनं दिसत नाही, चकाकता सगळा. तो बघा, तो माया खय गरवता बघा, हो बघा, तो तिथं गरवता. दोन दांडका काढला ना त्यांना तिथूनच. काढ काढ, पकड पकड. मी भरू काय? गरी धरला नाही बघा कशी सिंगल गरी कशी धरून आली बघा वरती, एका डेंग्याची आहे. धर काढ. चला हा बघा पहिला खेकडा पकडला भावेशने, तो सोडून देऊया. इथंच नको, दुसरीकडे टाकतोय नाही भावेश तीच काढत दाखवी सारखी सारखी. सोडून देऊया तिला. जा जा तू मजा कर. हे का आणलं मित्रांनो शेंगटी काढू म्हणता दिसत नाही या तर या मगाशी ऊन होता वाटतं जरासा, पण शेंगटे भरपूर येतोच.
मग का दिसतच नाही खर गरीब घरीच पडली की दिसत नाही तर पाणी खदळते तेव्हा.
जरा वेळ थांब, शेंगटी घेऊन जायत बघ लगेच घरी. हे का सांगतोय मी तर शेंगटी लागता शेंगटी लागता नाही म्हणता. काढला ना एक शेंगटी बघा, व्हाळातली शेंगटी बघा कशी असता, कॅटफिश वाळातलो. मायाने तिकडे खेकडा पण काढला. हा बघा, हा बघा मोठाच गांडूळ लावला होता अक्काच, त्यालाच लागला हो बघा, सोडीत पण नाही आहे. चला मित्रांनो आता वरती बघूया. इकडे साधारण यांनी दांडका पकडले आहे बघा, आणि साधारण सूर्य पण आलाय, मोकळा झालाय, ऊन पडलंय साधारण हलकंसं. पाऊस येईल काय माहित नाही लगेचच, पण चला वर जाऊया. परवा तिकडे आपण आलो होतो पार्टी करायला.
खय काय काढतास माया, जिथं गरी टाकी तिथं मासो काढीत असो विषय आहे त्याचो, तो ऐकत नाही. खय पण गरी टाकताना मासो काढता लगेच. कुर्लिया म्हणता काय ती दाखव खया. हा खेकडा दाखवतो तुम्हाला गरवून काढून, थांबा एकच मिनिट.
एका डेंगत नाहीत वाटता.
बिना डेंग्याचा आहे मित्रांनो, धरीत कसा हा काय, हा बघा बिना डेंग्याचा आहे, एका धरूकच जमत नाही या.
तर राहू दे तुझ्या बघ. माझ्या का मोठा दांडू लागत तरी बारके नाही लागणार. माझी घरीच
लागली लागली होय ना, ही काय मोठीच लागली मस्तच शवनाक. मग
माझ्या का मोठं लागत बारको फिरणार नाही.
भावेश तिकडे गरवताय, शवन इकडे गरवताय. शवनाक परत लागला, सुटला. भावेशने तिकडे खेकडा पकडलाय, दाखव भावेश खेकडा. हम्म अच्छा साईज आहे रे, चांगली साईज आहे. शवन याच्यावरनच गरवत आहे. मी असंच गरवतो इथं, मारता बारीक बारीकच, पण कोण गिळत नाही वाटतं येऊन मासो. फार मारते बघते बघते नी. माझ्याकडनं घरी जरा मोठी आहे, छोटी हवी अजून व्हाळात. ही बघा मयाने एक अजून दांडकी काढली मस्तपैकी, इथून इथूनच काढली लगेचच. आपल्या काय लागतच नाही अजून मित्रांनो, काढू बरोबर नाही, तोंड लावला ना मयान आपल्या घरी एक. हा बघा मयान अजून एक काढला ना, हो बघा, हो मोठोच पीस. हात धर त्याच्या साईडने असा, त्या साईडने, हा सो बस, हा असा दाखव. मस्त मोठी दांडकी आहे हा, मस्त शाबास. मयाने दोन काढले तिथे. मी आता जे सेट स्नेकेट काढलेला वरती दगडावरती सुटून गेला. मासे बघा कसे येतात कडेला, हे बघा गरीजवळ, हे बघा. पण गांडूळ ना मोठा आहे गरीला माझ्या, त्याच्यामुळे ते खात नाही. तर एक एक ना कुठे पण गरवतोय ना, तर तिकडे दाखवू नाही शकत. माझ्याकडे गरवतोय हा श्रवण, तिकडे भावेश. तर भावेशने काढली आहे मरळ एक, स्नेकेड काढलाय, ढोकळा काढलाय तो बघा. तर हा बघा पहिलाच दांडू काढला इकडे येऊन, मोठा आहे पण मजबूत मागासारखा. मायान काढला ना तसलोच पिसाव बघा, मस्त एकच नंबर, शाबास. इकडे गरवतो इकडे. ह्यो काय करता माहितीये काय, गरियन कुर्ले काढताना पाय देता त्याच्यावर, तो बघा. अरे घालवला, ए कुर्ली नाही घालवली, इज्जत घालवली. कुर्ली दिसली आहे का परत काही ती बघूया. काढला ना अजून काढला ना शवना एक. कुठं आहे? हा मस्त मस्त मस्त. ए मयान पण काहीतरी काढला ना, मयान स्नेकेड काढला ना, डोकळो काढला ना बघा मस्त. त्यांना पण काहीतरी काढला ना तो बघ, काय काढला, शेंगटी, शेंगटी काढला ना त्यांना दुसरी. धरणावर एक काढला ना खालती, आज आता एक काढला ना शेंगटी. वाकून वाकून बघता कशी हुक झाली आहे ती.
श्रवणान अजून एक मासा काढला बघा, दांडकी काढली. आज ना दांडक्या खूप पकडल्या आम्ही, कारण आपण ना कोंडीत fishing करतोय इकडे, कोंडीत दांडका असतात जास्त. केवढा? हा तो स्टोरी सांगता आता, खेकडा कसा घालवला, एवढा मोठा खेकडा घालवला कसा त्याची स्टोरी सांगता. पकडूचा ता स्टोरी सांगू किलो. हा वेद्या खुशात झालो. वेद भावेशान आता ते का घरी दिला डोकळो काढला न वेद्यान. ए तांबवसा काढतात तसलो खुश झालो आय. शाबास. पहिलोच मासो पकडलंस की गरियेन? होय पहिलोच मासो पकडला ना गरियेन वेद्यान डोकळो. <laughs> खेकडा म्हणता परत बाहेर आलाय बेळावर, ता बघूया येता का येवा.
अरे धोंडीवर ना दिसता बघ, त्या पुढच्या धोंडी खाली बारक्या. हाय काय त्या धोंडी खाली मागवडा भुजतात तो काय चालूच
पिसा पकडला ना, पिसा पकडता त्याला माहित नाही काढून आहे. काय आपण रॉंग चुकलो का?
भेटला के शाबाश हैतात पण एवढा पण मोठा नाही हा खास, चांगली साईज हा.
भेटला
हम्म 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 हम्म.
हलवला नव्हता भावेशान मागाशी, पकडला फायनली. मस्त बघतलात गरियेन कसली कुर्ली पकडलेली मोठी बिग साईज खापार. भावेशान दोन खेकडे पकडलेत चांगल्या साईजचे साधारण, आणि घरी दोन आहेत म्हणतो, रस्सा होईल रात्री. तर आता आम्ही प्रोग्राम थांबवलाय तसा. मासे पकडले ना वाटतं साधारण दहा एक तरी, बघूया आधी. हे बघा मासे किती सापडले.
आबा आला.
दादा पकडला ना.
हा आणि इकडे वर ते हा बघा चावत तर सोडून देऊया का. बारा मासे भेटले. अजून मायाच्या हातात आहेत तीन चार शिंगटी वगैरे. टाक. हम्म चार. हा हे बघा मायाच्या हातात पण बरेच होते.
ए माझ्या पेपर हलता बघ.
एक हा डोकळा बघा, हा डोकळा स्नेकेड, छोटी मरळ आपल्याकडली. <laughs> दांडक्या मस्त भेटल्या. ही शेंगटी एकच भेटली आणि एक सोडली.
आणि आता मग घाबरू.
हे बघा एवढे मासे भेटले.
अरे तुला डेंगो नाही कसा पकडशी?
पाऊस येऊच्यात घरी जाऊया. तर गांडूळ जेवढे आणले होते ना ते संपले सगळे. दांडक्या बऱ्याच लागल्या, शेंगट्या काय आपण जास्त गरवल्याच नाही. दगडाच्या कडेला गरवलात ना तर शेंगटी वगैरे लागते किंवा डोकळा वगैरे लागतो, आणि मध्ये गरवलात ना तर दांडक्या लागतात जास्त. तर ही अशी मासेमारी आपल्याकडे चालायची अगोदर. आपल्याकडे आपण जेव्हा लहान होतो ना ते व्हाळात असेच मासे पकडायला यायचो गरवायला. समुद्राकडे खाडीकडे आपण जायचो नाही, ते आता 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 जातो आपण, नाहीतर व्हाळात गरवून असेच मासे पकडायचो फक्त आपण. तर मजा येते गरवायला. छोटी गरी असेल ना, गांडूळ थोडासा असेल ना तरी खेकडे पण येतात. बघितलं केवढा मोठा एक खेकडा भेटला चांगला. तर आता कल्टी मारे पटापट. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.